लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेत जवळपास 700 ते 800 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र पावसाळा सुरू होताच या शाळेच्या भव्य प्रांगणात चिखलमय परिस्थिती निर्माण होत आहे, ज्यामुळे लहान चिमुकल्यांना शाळेत जाताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. शाळेची घंटा वाजते आणि मध्यंतरी विद्यार्थ्यांना सुट्टी मिळते, पण एक लहान मुलगी मात्र चिखलातून मार्ग काढत येत आहे. परंतु त्याचे पाय चिखलाने जड झाले तरी ती धैर्याने पुढे जात राहते. प्रत्येक अडथळा त्याला जिंकण्याची प्रेरणा देतो. त्याच्या चेहऱ्यावर असलेला आत्मविश्वास आणि चिकाटी त्याच्या दृढ निश्चयाचा प्रतीक असल्याचे यावरून दिसून येते. पावसाळा सुरू झाला की या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये सर्वत्र चिखल व पाण्याचे ढव साचलेले दिसून येते. शाळेच्या प्रांगणात पावसाळा सुरू झाला की लाल मातीमुळे विद्यार्थ्यांना ये जा करताना पडण्याची शक्यता नेहमीच असते.
जिल्हा परिषद शाळेमध्ये ही चांगल्या पद्धतीने सोय व्हावी, तिथला भाग चांगल्या पद्धतीने करून घ्यावा, जेणेकरून सोयीसुविधा दिल्या झाल्या असतील, जसे करून बाथरूम असेल, विद्यार्थ्यांसाठी संडास असेल, ही फक्त एकमेव एक आहे आणि ती पलीकडल्या पाठीमागच्या भागामध्ये आहे. ते विद्यार्थ्याला त्या भागामध्ये जाता येत नाही. त्या ठिकाणी कचरा पडलेला आहे, काटेकुट लावलेले आहेत, तरी त्याचंही एक चार चार पाच बाथरूम, चार पाच संडास रूम व्हावे अशी अपेक्षा आहे.
विशेष म्हणजे मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर शाळा आहे. पावसाळ्यात पडणारे पाणी थेट या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विसर्ग होते, त्यामुळे मैदानात सर्वत्र चिखल तयार होतो. पावसाने हजेरी लावली की मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावरील हा पाण्याचा विसर्ग थेट जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश करताना आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. प्रत्येक शुक्रवार भरत असलेल्या आठवडी बाजारात पालेभाज्या व इतर वस्तूची चेंगराचेंगरी रस्त्यावर दिसून येते. वाहनाच्या रहदारीमुळे तेथील घाण पावसाच्या पाण्यासह मिसळून थेट शाळेच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करते. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ नये यासाठी वेळीच प्रशासनाने खबरदारी घेणे काळाची गरज आहे. या मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावरील पाण्याचा विसर्ग योग्य ठिकाणी करण्यासाठी उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे.
शहरातील आणि या परिसरातील सर्वात मोठी शाळा जी आहे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय प्राथमिक शाळा, या शाळेमध्ये शहरातील व शहराच्या आसपासतील 800 ते 8000 विद्यार्थी या शाळेमध्ये रोज शिक्षणाला येत असतात. आणि या ठिकाणी पावसामुळे जो चिखलाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि काही ठिकाणी सकल भागामध्ये पाणी साचण्याचा जो प्रकार चालू आहे, या ठिकाणी जे पाणी साचलेलं आहे आणि चिखल झालेलं आहे, त्या चिखलामुळे विद्यार्थ्यांना आपल्या वर्गामध्ये ये जा करत असताना किंवा वाट काढण्यास मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. आणि या अडचणीचा सामना करत असताना विद्यार्थ्याला खेळत असताना दुखापतही मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याकडे शालेय शिक्षण समिती व जिल्हा परिषद प्रशासन आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण विभागानं गांभीर्याने लक्ष देऊन या गोष्टीची तात्काळ सोय करावी, जेणेकरून कुठल्या योजनेच्या माध्यमातून फ्लेवर ब्लॉक असेल किंवा त्या ठिकाणी चिखल कशा पद्धतीने होणार नाही आणि पाणी कसं साचणार नाही याची काळजी घेऊन चांगल्या पद्धतीने काय सोय करता येईल. काय झालेलं आहे की पालकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, पालकाला शाळेत विद्यार्थ्याला पाठवावं का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी शिक्षण समितीनं जिल्हा परिषद विभागाने याची गांभीर्याने दखल घ्यावी.
पालकांच्या सूचनेप्रमाणे आणि वस्तुस्थिती जी परिस्थिती सगळ्याच्या समोर दिसत आहे, पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाल माती ग्राउंडवर असल्याने चिखल होतोय आणि या संदर्भात शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं ठिकठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी धाराशिव, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार प्रवीण स्वामी, तत्कालीन आमदार ज्ञानराजे चौगुले या सगळ्याशी संपर्क साधून आपण प्रस्ताव दिलेला आहे आणि जवळपास 10 लाख रुपयाचं अंदाजपत्रक व्यवहार ब्लॉकचं तयार करून आपण नुकतंच काही दिवसापूर्वी सादर केलं आहे. माझी प्रशासनाला अशीच विनंती राहील की तात्काळ वर्तमानपत्रातल्या बातम्या, मीडियाचा पाठपुरावा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पाठपुरावा आणि पालकांची विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन तातडीने हा प्रस्ताव मंजूर करावा आणि जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत या कामाला सुरुवात करावी, अशीच मी या ठिकाणी पालकाच्या वतीनं, व्यवस्थापन समितीच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो.
विद्यार्थ्यांच्या दैनंदिन शिक्षणावर व त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करणारी ही परिस्थिती तातडीने सुधारण्यासाठी शासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
संडास आली तर काय करायचं? मोप संडास एक आहे, 10 750 800 लेकरं येते, मग 10 लेकरं एकदा त्याला काय करायचं? मग साठी सरकारनं कसं आहे, जेवढं होईल तेवढं दुसरीकडे डांब घालण्यापेक्षा तिथं घातलेलं बरं. लेकरं आज आम्ही आता आणला शाळेला, पाऊस बंद झाल्यावर चिखलामुळं पाणी हे ते दिसेना का आमच्या पुढाऱ्याला? तालुका आहे.
स्वाभाविकच आहे, पालकाचा रोष असणं हे स्वाभाविकच आहे, कारण गेल्या 3-4 महिन्यापासून जे मध्ये चिखलमय वातावरण झालेलं आहे आणि हे अत्यंत चुकीचं आहे, हे सुद्धा आम्हाला सुद्धा कळालं. पण आम्ही या अगोदरसुद्धा प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केला, आमदार साहेबांना केला, खासदार साहेबांना केला आणि BO साहेबांना केला. आणि पाठीमागं आम्ही आपली जिल्हा परिषदेची शाळा BO कार्यालयामध्ये भरवणार असं त्यांना आम्ही एक पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने त्याने आम्हाला एक पत्र काढलं आणि आपल्या फेवर ब्लॉकचा म्हणजे एस्टिमेट तयार करून घेतलेला आहे त्याने. आणि एस्टिमेट तयार करून घेऊन BO कार्यालयाला आम्ही दिलेलं आहे. BO कार्यालयामार्फत पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदला पाठवलेलं आहे. आणि येणाऱ्या थोड्याच दिवसात ते 10 लाखाचे एस्टिमेट त्यांनी केलेलं आहे आणि ते बजेट मंजुरी करून आणि हा जो चिखलमय वातावरण झालेलं आहे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी ग्राउंड तयार करणार आहोत, हे 100% मी खात्रीनं आपणाला सांगू इच्छितो. आणि सर्व पालकांची मी माफी मागतो की आपल्या शाळेमध्ये भरपूर बाहेरलं पाणी शाळेमध्ये येत आहे आणि या आम्ही नगरपंचायत प्रशासनाला सुद्धा सांगितले की बाबा आपण रस्त्याच्या साईडनं थोडं चर मारून द्यावी, त्यांचं पण या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. परत आम्ही शिवसाहेबांना विनंती करू, आपण या ठिकाणी चर मारून जरी दिलं तर बाहेरचं पाणी आत येणार नाही याची 100% आणि मध्ये चिखल कमी होणार, चिखल होणार ह्याबद्दल दुमत नाही, पण चिखल कमी होणार एवढं आम्ही या ठिकाणी सांगतो.